अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. सर्व काही माहिती आणि त्याचबरोबर आपण प्रश्न उत्तर सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा, गुजरात या राज्यांना महाराष्ट्रातील पालघर, नाशिक, नंदुरबार आणि धुळे जिल्हे स्पर्श करतात. पुढचं आहे दादर नगर हवेली, तर यांना ठाणे आणि नाशिक हे जिल्हे स्पर्श करतात. मध्य प्रदेश राज्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया हे जिल्हे स्पर्श करतात. पुढचा छत्तीसगड राज्याला गोंदिया आणि गडचिरोली. नेक्स्ट आहे तेलंगणा, तर याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड जिल्हे याची बाउंड्री लागलेली आहे. नेक्स्ट आहे गोवा, तर गोवाला सिंधुदुर्ग हा जिल्हा स्पर्श करतो. महाराष्ट्राचे राज्यवृक्ष आहे आंबा. महाराष्ट्राचे राज्यफूल आहे मोठा बोंडारा. आपल्या महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे हरावत. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणता? तर कळसुबाई हे शिखर आहे. त्याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. आपल्या महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्याची लांबी किती आहे? तर सातशे वीस किमी आहे. आपल्या महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण आहे. त्याची सुरुवात अठराशे बत्तीस ला झाली होती. पहिले मासिक आहे दिग्दर्शन. पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? तर ज्ञानप्रकाश आहे. पहिली मुलींची शाळा कोणती आहे आपल्या महाराष्ट्रातील? तर त्याची सुरुवात पुणे या ठिकाणी झाली होती अठराशे अठ्ठेचाळीस ला. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणती? तर सातारा या ठिकाणी आहे. पहिला साक्षर जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला सिंधुदुर्ग. पहिला संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा आहे वर्धा आणि आपल्या महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा आहे सिंधुदुर्ग. पुढचा आपला महत्त्वाचा पॉइंट आहे प्रमुख घाट आणि रस्ते. आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख घाट आणि रस्ते पहा. तर कसारा घाट किंवा थळघाट कोणत्या मार्गावरती आहे? तर मुंबई ते नाशिक या महामार्गावरती आहे. नेक्स्ट आहे माळशेज घाट, हा ठाणे ते अहमदनगर या मार्गावरती आहे. दिवा घाट लागतो पुणे ते बारामती. कुंभार्ली घाट आहे कराड ते चिपळूण. फोंडा घाट आहे कोल्हापूर ते पणजी. बोर घाट किंवा त्याला आपण खंडाळा घाट म्हणतो, हा घाट आहे मुंबई ते पुणे या मार्गावरती. खंबाटकी घाट लागतो पुणे ते सातारा. पसरणी घाट आहे वाई ते महाबळेश्वर आणि आंबा घाट लागतो कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावरती. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झालेली आहे आणि त्याचबरोबर मुंबई शहराची सुद्धा स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झालेली आहे. द्वैभाषिक मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते असा प्रश्न आला तर यशवंतराव चव्हाण हेच होते आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री सुद्धा यशवंतराव चव्हाण हेच होते, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्राची निर्मिती ही एक मे एकोणीसशे साठ ला झाली. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतका.
पुढचा पॉइंट आहे आपला, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे दोन हजार अकरा नुसार? तर अकरा कोटी तेवीस लाख बहात्तर हजार नऊशे बहात्तर. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर मुंबई आहे. महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे पुणे आणि आपल्या महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी आहे कोल्हापूर. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा आकार कसा आहे? तर त्रिकोणाकृती आहे. आणि आपल्या महाराष्ट्राला लागून असलेला समुद्रकिनारा किती? तर सातशे वीस किमी आहे. मित्रांनो, आपण बेसिक पासून सर्व प्रश्न पाहतोय. जर तुम्हाला या बेसिक प्रश्नांची उत्तरे माहिती असतील तर तुमची तेवढीच रिव्हिजन होऊन जाईल आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांनी व्यवस्थितपणे लक्ष द्या. पुढचा पॉइंट आहे आपला नैसर्गिक सीमा. तर पहा, वायव्येस आहे सातमाळा डोंगररांग, गाळणा टेकड्या व सातपुडा पर्वतातील अग्रणी टेकड्या आहेत वायव्येस. नेक्स्ट आहे उत्तरेस आहे सातपुडा पर्वतरांगा व त्याच्या पूर्वेस आहे गाविलगड टेकड्या. ईशान्य भागेस आहे दरकेसा टेकड्या, पूर्वेस आहे चिरोळी टेकड्या व भामरागड डोंगर, दक्षिणेस आहे हिरण्यकेसी नदी व कोकणातील तेरेखोल नदी आणि पश्चिमेस आहे अरबी समुद्र. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणते राज्य आहे? तर आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे मध्य प्रदेश राज्य. महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेले राज्य आहे गोवा व कर्नाटक. महाराष्ट्राच्या पूर्वेला असलेले राज्य आहे छत्तीसगड. महाराष्ट्राच्या आग्नेयेला असलेले राज्य आहे तेलंगणा. आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या वायव्येला असलेले राज्य आहे गुजरात व दादर नगर हवेली. तर लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडील जिल्हा कोणता आहे? तर नंदुरबार हा जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या अति दक्षिणेकडील जिल्हा आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडील जिल्हा आहे गडचिरोली आणि आपल्या महाराष्ट्राच्या अति पश्चिमेकडील जिल्हा आहे पालघर हा जिल्हा. तर अशाच प्रकारे परीक्षेमध्ये विचारण्यात येतं की आपल्या महाराष्ट्राच्या अति पूर्वेकडील जिल्हा कोणता आहे, तर आपल्याला त्यावेळेस लक्षात आलं पाहिजे की गडचिरोली हा जिल्हा आहे. पुढचा आपला अत्यंत महत्त्वाचा पॉइंट आहे, शंभू महादेव डोंगररांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर भीमा व कृष्णा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे शंभू महादेव डोंगररांगांमुळे. पुढचा पॉइंट आहे, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर पहा, गोदावरी व भीमा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. नेक्स्ट आहे, सातमाळा अजिंठा डोंगररांगांमुळे गोदावरी व तापी नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा हा पॉइंट आहे मित्रांनो, परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो, तर स्टार मार्क करून घ्या. पुढचा प्रश्न आहे आपला, आपल्या महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? तर कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे, जे की रायगड जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खोपोली हे जलविद्युत केंद्र आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आणि हे आहे रायगड जिल्ह्यात. नेक्स्ट पॉइंट आहे आपला, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? तर तारापूर अणुविद्युत प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर मुंबई विद्यापीठ आहे आणि त्याची स्थापना अठरा जुलै अठराशे सत्तावन्न ला झाली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ हे राहुरी या ठिकाणी आहे. जिल्हा आहे अहमदनगर आणि त्याची स्थापना एकोणीसशे अडुसष्ट ला झाली आहे. पुढचा पॉईंट आहे, आपल्या महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे आहे? तर प्रवरानगर या ठिकाणी आहे. जिल्हा आहे अहमदनगर आणि याची स्थापना एकोणीसशे पन्नास ला झाली आहे. पुढचा पॉईंट आहे, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी कोल्हापूर जिल्हा विणकर सहकारी संस्था इचलकरंजी या ठिकाणी आहे. आपल्या महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प आहे जामसांडे, देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आहे आर्वी, पुणे या ठिकाणी. महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प चंद्रपूर या जिल्ह्यात आहे.